ठाकरेंना मराठी माणसानं नाकारलं देवेंद्र फडणवीस यांचं आकडेवारीसह वक्तव्य राहुल गांधी काँग्रेस संसदीय गटनेतापदी काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये निर्णय पडलेले किल्ले पुन्हा जिंकणार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विश्वास शिवबाट हा पुन्हा कुटणार शिवबाटाचे दोन खासदार संपर्कात नरेश मस्के यांचा दावा विरोधकांची ताकद शंभर टक्के कमी करणार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य रालोआचं सरकार टिकणार नाही संजय राऊत यांची भविष्यवाणी तर नरेंद्र मोदी ढोंगी संजय राऊत यांची टीका कोल्हापुरात लागले शरद पवार यांचे फलक फलकाच्या माध्यमातून राष्ट्रवादीला डिवसलं कोल्हापूरमध्ये लागलेले शरद पवारांचे फलक व्हायरल नेहरूंनंतर नरेंद्र मोदीच रविवारी सलग तिसऱ्यांदा घेणार पंतप्रधानपदाची शपथ नवी दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनामध्ये शपथविधीची जोरदार तयारी रविवारच्या शपथविधीपूर्वी हवाई उड्डाणांवरती निर्बंध नवी दिल्लीकडे येणाऱ्या विमान वाहतुकीमध्ये बदल देशोदेशीचे पाहुणे शपथविधीला निमंत्रित आरक्षण न दिल्यास विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देऊ आता विधानसभेमध्ये नाव घेऊन पाडू जरांगे यांचा सरकारला इशारा